कधी कधी आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा घडतात ज्या आपल्याला वर्तुळ पूर्ण झाल्याची जाणीव करून देतात. आईच्या कष्टातून वापरलेल्या पुस्तकांमधून शिकलेला एक मुलगा आणि त्या पुस्तकांच्या मूळ मालकिणीशी झालेली वर्षानंतरची भेट, ही खरी हृदयस्पर्शी कथा तुम्हाला नक्की भावेल. ही कथा आपल्याला सांगते की शिक्षण, दयाळूपणा आणि आपुलकी यांची परंपरा कधीही तुटत नाही, ती पुढे चालत राहते. कथा ऐका आणि अनुभव शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आई, माझ्या फिजिक्सच्या सरांनी तुला भेटायला बोलवले आहे, चिरंजीव घरात येता येता सांगत होता. का रे बाबा, काय प्रताप करून ठेवला आहेस? कालच तर त्यांच्या नावे ॲप्लिकेशन लिहिलंस ना माझ्या सहीचं, मग आता काय? माहिती नाही, सगळ्यांनीच दिलं ॲप्लिकेशन. मला वाटले याने केलं असणार काहीतरी, किंवा मागच्या पालकसभेत आम्ही हजर नव्हतो म्हणून असेल बोलावले. जाऊन तर पाहूया, उद्या कळलेच की काय प्रगती आहे ते. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजताची वेळ आधी फोन करून ठरवून घेतली आणि ठरवलेल्या वेळेत पोहोचले. दारावर टकटक करून आत येऊ का असे विचारले. समोरची व्यक्ती साधारण माझ्याच वयाची, रंग सावळा, शिडशिडीत बांधा, उंची जरा कमीच, पण वैचारिक बैठक प्रगल्भ असल्याचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत होतं, अशी ती व्यक्ती होती. त्यांनी तत्परतेने या ना प्लीज असे म्हणत समोरच्या खुर्चीकडे बोट दाखवून बसण्यासाठी सांगितले. मी मिहीरची आई, स्वतःची ओळख सांगत मी खुर्चीत बसले. त्यांनी जवळची बेल वाजवली आणि पिऊनला 2 चहा आणण्यास सांगितले. काय घोळ घालून ठेवला आहे मिहीरनी, काय सांगणार असतील हे विचार करत असतानाच, तुम्ही मूळच्या नांदेडच्या ना, असा अचानक प्रश्न आला आणि मी जरा चमकलेच. आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत मी म्हणाले, हो. त्यांना आता मी नीट निहाळून पाहिले, पण कुठूनच ओळख पटेना. माझे हावभाव पाहून माझ्या उडालेला गोंधळ त्यांच्या लक्षात आला असावा. ते पुढे म्हणाले, मीही नांदेडचाच आहे. हनुमान टेकडी भागात आमचे छोटेसे 2 खोल्यांचे घर होते. वडिलांना फारसे उत्पन्न नसल्याने आई 4 घरी स्वयंपाक करत असे. माझ्या पाठच्या 2 बहिणी, मी आणि आई वडील असा आमचा परिवार. हातातोंडाची गाठ अशी परिस्थिती. मग शालेय पुस्तके आम्ही कोणाकोणाकडून तरी जुनी वापरलेली घेत असो. आधीच जुनी पुस्तके ती मी वापरून पुढे माझ्या बहिणींना द्यायची. धाकटीपर्यंत जायचंवर पत्रावळी व्हायच्या त्याच्या.
पण मी इयत्ता पाचवीमध्ये असताना आई ज्यांच्याकडे पोळ्या करायला जात असे त्या आजींनी त्यांच्या नातीची वापरलेली पुस्तके माझ्या आईला माझ्यासाठी दिली होती. मी पुस्तके पाहिली, अगदीच नीटनेटकी, छान कवर घातलेली आणि व्यवस्थित वापरलेली होती. मी आईला विचारले, कुणी दिली ही आणि पैसे किती लागले? तसे ती म्हणाली, अरे त्या नेकलीकर आजींच्या नातीची पुस्तके आहेत आणि पैसे कशाला घेतील त्या, उलट दरवर्षी घेऊन जात जा, असं त्या म्हणाल्या. आता मला संदर्भ लागला. मी चमकून इतका वेळ न पाहिलेल्या नेम प्लेटकडे पाहिले आणि खात्री पटली. तुम्ही अतुल कुलकर्णी का? मी जवळजवळ आश्चर्याने ओरडलेच. तसे स्मितहास्य करत त्यांनी होकारार्थी मान हलवली. तुम्ही ओळखले कसे मला? आपण यापूर्वी कधीच भेटलो नाही. शिवाय माझे आडनावही आता वेगळे आहे. मी आश्चर्याने एका पाठोपाठ एक असे प्रश्न विचारत गेले. मी कालच पाठवलेले ॲप्लिकेशन माझ्यासमोर धरत ते म्हणाले, या सहीवरून तुम्हाला ओळखले. म्हणजे तुमचं नाव लिहिण्याची तुमची एक विशिष्ट पद्धत आहे. तुमच्या पुस्तकांवरही अशाच पद्धतीने नाव लिहिलेले असे. अनामिका. पुस्तक उघडल्याबरोबर पहिल्या पानावर उजव्या कोपऱ्यात हे नाव मी पाहिलेले होते. सलग 6 वर्षे शाळेची आणि 2 वर्षे ज्युनियर कॉलेजची मी हे असंच नाव असणारी पुस्तके वापरली आहेत. काल त्या ॲप्लिकेशनवरील सही पाहिली आणि लगेच क्लिक झालं, या तुम्हीच आहात. ताई, तुमची पुस्तकं वापरून शिकलो, पण तुम्हाला भेटण्याचा योग आला नाही कधी. उत्सुकता वाटली म्हणून तुम्हाला भेटण्यासाठी बोलावले. शिक्षण झाल्यानंतर चांगली नोकरी मिळाली. पुढे हे इन्स्टिट्यूट सुरू केले आणि परिस्थिती पालटली. तुमच्या आजीचा पायंडा मात्र चालवतो. माझ्या मुलांची वापरलेली शालेय पुस्तके मी विकत नाही, तर ती गरजू विद्यार्थ्यांना मोफत देतो आणि जमल्यास नवी पुस्तकेही घेऊन देतो. घरी परतताना एक वर्तुळ पूर्ण झाल्याचा आनंद होता मनामध्ये. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.